राहता तालुक्याला काळिंबा फासणारी जी घडलेली आहे, या घटनेचा प्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो व येत्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटला असो किंवा गृह खात्याला असो या भारत महाराष्ट्र शासनाला असो, मी विनंती करतो की जी शिर्डी साकुरी शिवे त्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहे, पण घटना घडतात, टाईम निघून जातो, लोक विसरून जातात, डिपार्टमेंट कायदेशीर कारवाई करून ते पण मोकळे होतात. असं न होता त्या ठिकाणी एक पोलीस चौकी त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी ठेवावी व त्या ठिकाणी रात्रीचे शिर्डीचं शिर्डी किंवा राहता या ठिकाणचे पोलीस दोन त्या ठिकाणी बंदोबस्ताला ठेवावे. व मी साईबाबा संस्थांच्या ट्रस्ट साईबाबा संस्थांच्या संस्थांना विनंती करतो की या कुटुंबाची जबाबदारी घेऊन या मुलाचं शिक्षण व त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा होईल याकडे संस्थांनी लक्ष द्यावे व महाराष्ट्र शासनाने या कुटुंबाला काहीतरी हातभार लावावा हीच मी या ठिकाणी विनंती करतो. व लवकरात लवकर जो एक आरोपी राहिलेला आहे तो जर सापडला नाही तर मनसे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन या ठिकाणी छेडीन याची दक्षता शासनाने घ्यावी हीच या ठिकाणी विनंती करतो. व आपण लवकरात लवकर जास्त पोलिसाची या डिप राहता शाखेला जास्तीत जास्त मागणी करावी व पोलीस गाडीची पण मागणी करावी, जेणेकरून ग्र गस्त घालायला अडचण येणार नाही, हीच आपल्याला विनंती करतो.